आता गांडूळ संख्या मोजण्यासाठी आपल्याला लॅबोरेटरीमध्ये जावं लागत नाही किंवा आपल्याला त्याच्यासाठी मोठा खर्च करावा लागत नाही. गांडूळ संख्या मोजणं ही आपल्याला शक्य आहे, आपल्या रानात आपण स्वतः करू शकतो. आता एक छोटासा व्हिडिओ आहे पहा, याच्यामध्ये गांडुळाचं मोजण्यासाठी आपण त्या शेतकरी आपल्या रानामध्ये तेवढ्या भागातच 1 फूट बाय फूटचा तो खड्डा करत आहे आणि त्या खड्ड्यातून माती बाहेर काढतोय. माती बाहेर काढून दिली की जो 1 फुटाचा खड्डा झाला, 1 फूट बाय फूट 1 फूट असा जर खड्डा काढला तर साधारणतः जी माती बाहेर निघते ती माती तो प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये, हिरव्या बकेटमध्ये घेत आहे. आणि हे हिरव्या बकेटमध्ये घेतलेली माती जी आहे ती काळजीपूर्वक जर बघितलं तर तो त्यानंतर माती काढून त्याच्या सर्व माती त्या खड्ड्यातली पूर्णच्या पूर्ण माती घ्यायची, 1 फूट बाय 1 फूट खड्ड्यातली, आणि त्या मातीमध्ये हातावरती घेऊन त्यामध्ये गांडुळाचं प्रमाण आहे का, गांडूळ दिसतात का बघायचं, असं हातांमध्ये आपल्याला बघता येईल. आता हे एक एक गांडूळ ते मोजून आपल्या बाजूला आपली डिश ठेवलेली आहे बघा, त्या डिशमध्ये तो ठेवत जाईल. अशा प्रकारे गांडूळ संख्या किती आहे, 1 2 आहे, 2 आहे, 4 आहे, असं आपल्याला ते मोजता येतं. आणि हे मोजून आपण आपल्या गांडूळ संख्येनुसार काय प्लॅन करता येईल किंवा कसं करता येईल याच्यावरती नक्की विचार करू शकतो. तर हा व्हिडिओ बघा आणि आपल्या गांडूळ संख्या आजच्या घडीला जमिनीमध्ये किती आहे, पावसाळ्यात किती आहे, उन्हाळ्यात किती आहे, हिवाळ्यात किती आहे, या तिन्ही वेळेला आपल्या जमिनीमध्ये गांडूळ संख्या किती असली पाहिजे आणि काय आपल्याकडे किती आहे याचा विचार करता येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर आता गांडुळांचं महत्व कसं आहे किंवा याच्यामध्ये काय केलं पाहिजे आपण नक्की हे गांडूळ संख्या वाढण्यासाठी वगैरे?
आता गांडूळाची संख्या जर विचार केला तर 40 ते 50 हजार गांडूळ प्रति एकर असली पाहिजेत, असं एक ठोकताळा आहे. शास्त्र म्हणतं की आपल्या जमिनीमध्ये 40 ते 50 हजार गांडूळ प्रति एकर असले पाहिजेत. म्हणजे 40 ते 50 हजार गांडूळ म्हणजे स्क्वेअर फुटाला कमीत कमी एक गांडूळ असला पाहिजे, बरोबर, चौरस फुटामध्ये. जसं मगाशी आपल्या शेतकरी जे तुम्हाला दाखवला व्हिडिओ, त्यामध्ये जवळजवळ 8-10 गांडूळ त्या शेतकरी शेतामध्ये निघले होते. विना मशागतीचा तो प्लॉट होता, त्याच्यामध्ये त्यांनी कंटिन्यू विना मशागत केल्यामुळं जमिनीची गांडूळ संख्या खूप वाढली होती. जवळजवळ 5-7 गांडूळ तिथं आपण बघितले. परंतु चौरस फुटामध्ये एक म्हणजे 40 ते 50 हजार एका एकरामध्ये गांडूळ संख्या असली पाहिजे, ही ठोकताळा आहे. आता गांडूळ संख्या वाढवायची कशी? तर गांडूळ संख्या वाढण्यासाठी जमिनीमध्ये कायम वापसा राहील, ओलावा टिकून राहील याची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी मग आच्छादन करणं, जमिनीवरती आच्छादन करणं, पाचट टाकणं, ऊसाचं पाचट असेल, सोयाबीनचा भुसा असेल, भुईमुगाचा भुसा असेल, भाताचं तूस असेल, का हळदी कपाशीचा आपण जर चुरा केलेला असेल तो चुरा असेल, सर्व काही जमिनीमध्ये आपल्याला ओलावा टिकवण्यासाठी आपल्या जमिनीच्या वरच्या लेअरमध्ये त्याला आच्छादन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जमिनीचा सामूक कमी कमी केला पाहिजे. जमिनीचा सामूक कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ऍसिड्स आपल्याला काही प्रमाणात देणं गरजेचं आहे त्या त्या वेळेला. ते देखील आपण जर दिलेत तर आपल्याला रायझोस्फिअर मधला जो pH कमी करतो आणि रासायनिक खतं जी टाकणार आहात ती योग्य प्रमाणात टाकणं गरजेचं आहे. अनावश्यक रासायनिक टाकून जमिनीचा सामूक खराब होतोय, तर ते पण आपल्याला ठरवावं लागेल किती टाकायचंय, कोणतं टाकायचंय. तसंच मगाशी सांगितल्याप्रमाणे शेणखत, गांडूळ खत इत्यादीचा वापर केला पाहिजे. विनामशागत शेती तर काळाची गरज आहे, कारण मगाशी तुम्हाला दाखवला 7-8 गांडूळ मोजून दाखवले शेतकऱ्यांनी एका फुटामध्ये, तो फोटो विनामशागत शेतीचा आहे. आणि कीटकनाशकांचा वापर, रासायनिकांचा वापर मर्यादित करणं ही देखील गरज आहे गांडूळ संख्या वाढण्यासाठी. धन्यवाद.